नमस्कार, मी विजया वामन. चिंचवड पोटनिवडणूक लागली. वारं जे आहे ते कोणाच्या बाजूने वाहत आहे हे समजून घेण्याबरोबरच हे उमेदवार जे रिंगणात उतरलेले आहेत नेमकं त्यांनी कामं काय केलेली आहेत, कामं नाहीत आणि तरी रिंगणात आलेत किंवा कामं सांगतायत ते खरंच केलीत का, हे समजून घेण्यासाठी आता आपण प्रत्येक उमेदवारानं केलेल्या कामांचा आडाखा जो आहे तो बांधण्याचा प्रयत्न आपला आवाजवर करणार आहोत. आपण आत्ता ज्या ठिकाणी उभे आहोत ते आहे संत सावतामाळी गार्डन. या ठिकाणचं गार्डन असो किंवा हा परिसर असो, मी उभी आहे वाकड या ठिकाणी. या ठिकाणचे स्थानिक उमेदवार आहेत अपक्ष उमेदवार राहुल कलाटे. तीनशे कोटींचा निधी आणून तीनशे कोटींचे कामं वाकडमध्ये त्यांनी केलेत असा दावा तेही करतात, त्यांचे कार्यकर्तेही करतात आणि नागरिक सुद्धा करतात. मग हे तीनशे कोटींची कामे नेमकी कोणती आहेत हे समजून घेण्यासाठी आपण थेट झिरो ग्राउंडवर आलेलो आहोत आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहणार आहोत की अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांनी कामं कोणती केलीत आणि खरंच केलीत का. तर आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते आहे संत सावतामाळी गार्डन. या ठिकाणचं सुशोभीकरण जे आहे ते राहुल कलाटे यांच्याच माध्यमातून झालेलं आहे असंच देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आलोत आणि खरंच पाहत आहोत की सुशोभीकरण झालंय की नाही. चला तर पाहूयात वाकडमधील संत सावतामाळी या गार्डनची एक झलक. तर म्हातोबा मंदिर परिसरातील जो काही शेजारचा भाग आहे, परिसर आहे, त्या ठिकाणी आपण जर माझ्या मागे बघितलं तर या ठिकाणी जो दिसतोय तो आहे दशक्रिया घाट. कोणी पाहूनही म्हणणार नाही, कारण इतकं व्यवस्थित असं सुशोभीकरण या ठिकाणी राहुल कलाटे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आपण त्याची दुसरीही बाजू बघू शकतो की या ठिकाणी पारायण वगैरे या सगळ्या गोष्टी होत असतात. हा दशक्रिया घाट आहे. या ठिकाणचं सर्व काही जे सुशोभीकरण आहे ते राहुल कलाटेंच्या माध्यमातून झालेलं आहे. समजून घेणं गरजेचं आहे की तीनशे कोटींचं विकास कामे अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांनी नेमकं वाकड या ठिकाणी काय काय केलेत आणि कशा पद्धतीने केलेत. ज्या रस्त्यावर मी उभी आहे या रस्त्याचं काम सुद्धा राहुल कलाटे यांच्या माध्यमातूनच या रस्त्याचं काम झालेलं आहे. आणि ज्या रस्त्यावर आता आपण आणि आपला आवाजचा कॅमेरा उभा आहे, पाहणं हे गरजेचं आहे की आणखी कोणकोणत्या ठिकाणी किती विकास कामे झाले. हा जो दिसतोय पूर्ण रस्ता जो आहे तो रस्ता राहुल कलाटे यांच्याच विकास कामांची पोच पावती आहे. आणखी पाहूयात की नेमकं अपक्ष उमेदवार राहुल कलाटे कशाच्या जीवावर शिट्टी येणार या शब्दाचा प्रयोग करतात. वाकड करसंकलन विभागीय कार्यालय असो किंवा रस्ते असो किंवा मग मंदिराचं सुशोभीकरण असो, या सगळ्या गोष्टी राहुल कलाटे यांच्या माध्यमातूनच मार्गी लागल्या आहेत.
वाकड हिंजवडी फ्लायओव्हर ते काळा खडकपर्यंतचा जो रस्ता बनवला गेलेला आहे तो रस्ता सुद्धा अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांच्या माध्यमातूनच बनवण्यात आलेला आहे. आपण माझ्या मागे या साईडला जर अगदी विरुद्ध बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, हा जो संपूर्ण रस्ता आहे हा रस्ता सगळा राहुल कलाटे यांनी आणलेल्या तीनशे कोटींच्या विकास कामा निधीच्या माध्यमातूनच ही विकास कामे करण्यात आलेली आहेत. आणि हाच रोड रोड जो आहे पुढे सी बी एस सीची शाळा आहे त्या ठिकाणपर्यंत हा रोड आहे. पुढे कलाटे उद्यानाला सुद्धा हाच रोड जोडला जातो. असा ह्या चौफुल्याचं जे काही काम आहे ते सगळं चौफुल्याचं काम हे राहुल कलाटे यांनी आणलेल्या तीनशे कोटीच्या निधीच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही माझ्या मागचाही रस्ता पाहू शकता. तर ठीक आहे, एका एकंदरीत आपण जे आहे ते विकास कामांचा आढावा घेत आहोत की अपक्ष उमेदवार राहुल कलाटे जे वाकडचं मॉडेल पुढे करून समोर येत आहेत त्या वाकडचा विकास खरोखर झालेला आहे की नाही. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते आहे वाकडमधील कळमकर वस्ती. माझ्या बाजू मागे तुम्ही जो बघताय बांधकाम जे सुरू आहे ती आहे C B S C C B S C बोर्डची शाळा. खरं तर पिंपरी चिंचवड म्हणा किंवा चिंचवडमध्ये अशी शाळा कुठेही नाहीये. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून ही शाळा राहुल कलाटे यांच्या माध्यमातून उभारण्यात येत आहे. तर माझ्या मागे जी सी बी एस सी बोर्डची शाळा आपण पाहत आहे ती शाळा सुद्धा राहुल कलाटे यांनी आणलेल्या निधीतूनच उभा राहते. हा एक चेहरा मोहरा बदलण्याची किंवा वाकडच्या विकसित संकल्पनेची एक झलक आपण म्हणू शकतो. आणखी काही वेगवेगळी विकास कामं आहेत, आपण तीही पाहणार आहोत. नेमकं राहुल कलाटे यांनी कोणकोणती विकास कामे मार्गी लावली आहेत आणि कोणती सध्या सुरू आहेत यावर आपला आवाजचा कॅमेरा आणि आपली नजर आहे. माझ्या मागे जो तुम्हाला सिमेंटचा पूर्ण रोड दिसतोय तो कळमकर वस्ती ते सयाजी हॉटेलपर्यंत अटॅच होणारा हा रस्ता जो आहे तो सुद्धा राहुल कलाटे यांनी आणलेल्या विकास कामाच्या निधीतूनच हा जो आहे तो रस्ता करण्यात आलेला आहे. तुम्ही माझ्या मागचं दूरपर्यंत बघू शकता. या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, काहीसा भाग फक्त बाकी आहे. हाही राहुल कलाटे यांच्याच माध्यमातून मार्गी लागलेला आहे. आणखी विविध विकास कामं आपण पाहणार आहोत. चला. तर आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, माझ्या जर त्या साईडला बघितलं तर तुम्हाला पेट्रोल पंप दिसेल. अगदी याच पद्धतीने बालवडकर पेट्रोल पंप ते मागे थेट दत्त मंदिरापर्यंत जाणारा जो रस्ता आहे तो सगळा रस्ता जो आहे तो राहुल कलाटे यांच्या माध्यमातून मार्गी लागलाय. आपण आत्ता या रोडवर उभे आहोत. या रोडचं काम जे आहे ते राहुल कलाटे यांच्या माध्यमातून झालंय. थेट बालवडकर पेट्रोल पंपापासून तर दत्त मंदिरापर्यंत हा जो रोड आहे हा रोड अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांच्या माध्यमातून मार्गी लागलाय. एकंदरीतच काय तर ज्या वाकडचं विकास कामाचं मॉडेल आज चिंचवडकर पाहते त्या वाकडमध्ये खरंच कामे झालीत की नाही याची चाचपणी करण्याचा प्रयत्न सध्या आपला आवाज करत आहे.
तर आत्ता मी ज्या ठिकाणी उभी आहे, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता कैलासवासी तानाजी भाऊ तुकाराम कलाटे उद्यानामध्ये मी उभी आहे. खरं तर मागचा सगळा हे उद्यान बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच की मोठ्या प्रमाणावर सुशोभीकरणही असेल किंवा हे उद्यानही असेल, या ठिकाणची उभारणी जी आहे ती खरंच लक्षवेधी ठरते. हे कलाटे उद्यान जे आहे हे सुद्धा राहुल कलाटे यांच्याच विकासा विकास कामाचं एक मॉडेल आहे. त्यांनी जे निधी आणलेला आहे त्या निधी कामाचा जो दाखला आहे किंवा जे काही केलेलं आहे ते तुम्ही पाहताय. या कलाटे उद्यानची खासियत जर सांगायची जर झाली तर या ठिकाणाहून फक्त पुणे किंवा चिंचवडमधील नागरिक नाही तर ओव्हरऑल पूर्ण राज्यातील लोक या ठिकाणी सहलीनिमित्त येत असतात, भेटीसाठी येत असतात. म्हणजे बऱ्याचशा गोष्टींची खासियत जी आहे ती या उद्यानामध्ये आहे आणि हे उद्यान सुद्धा राहुल कलाटे यांच्या माध्यमातूनच उभारण्यात आलेलं आहे. कलाटे उद्यानाच्या अगदी समोरच जो रस्ता आहे हा रस्ता सुद्धा राहुल कलाटे यांच्याच विकास कामांचा दाखला आहे. हा रस्ता सुद्धा राहुल कलाटे यांच्याच निधीतून पार पडलेला आहे. काळा खडक ते वाकड फ्लायओव्हर पर्यंत हा रस्ता जोडला गेलेला आहे. खरं तर रस्ता बघितला किंवा कामं बघितली तर ती दिसतायत, बोलतायत आणि मूळ मुद्दा तोच असतो की कामं काय सांगतायत. चिंचवडकरांचा जीवाभावाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न. हा पाणी प्रश्नच आहे जो वाकड असो किंवा चिंचवड असो या ठिकाणच्या निवडणुकांचा मुद्दा बनलाय. मग राहुल कलाटेंनी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काय केलेलं आहे तर ते पाहण्यासाठी आपण आत्ता ज्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत ते आहे भगवान नगर. वाकड आणि ताथवडे परिसराला जो पाणी पुरवठा केला जातो तो याच ठिकाणाहून केला जातो. माझ्या मागे तुम्हाला तीन पाण्याच्या टाक्या दिसत आहेत. वीस दशलक्ष लिटर असणाऱ्या अशा तीन टाक्या आहेत. त्यातील एक टाकी जी आहे ती पंधरा दशलक्ष लिटरची आहे आणि आपण जर बॅक साईडला बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा नवीन टाक्यांचं काम जे आहे ते सुरू आहे. याच ठिकाणाहून पाणी पुरवठा होतो. त्यामुळे पाहणं हा गरजेचा मुद्दा जो आहे की चिंचवडकरांचा असो किंवा इतर लोकांचा जो पाणी प्रश्न आहे तो पाणी प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक उमेदवार काय करत आहे तर त्याचाच प्रत्यय जो आहे तो आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. या पलीकडे जे आपण बघतोय त्या टाक्या सुद्धा तुम्ही पाहू शकता. पलीकडे ज्या टाक्या तुम्हाला दिसत आहेत, जे बांधकाम सुरू आहे त्या ठिकाणी नवीन पाण्याच्या टाक्यांची सुरुवात होत आहे. त्या टाक्यांची पाण्याची क्षमता देखील वीस दशलक्ष लिटर इतकीच आहे. आणि अन्यही ठिकाणी राहुल कलाटे यांनी पाण्यासाठी काय काय सोयी केलेल्या आहेत आपण त्या सुद्धा पाहणार आहोत. पण हा सगळा दाखला जो आहे तो राहुल कलाटे यांनी केलेल्या विकास कामांचीच पोच पावती आहे. पाणी पुरवठा सुरळीत सुरू राहावा याची पुरेपूर काळजी जी आहे ती या ठिकाणचे अपक्ष उमेदवार राहुल कलाटेंनी घेतली असं दिसतंय.
कारण जर चुकून या ठिकाणची कधी लाईट गेलीच तर या ठिकाणी जनरेटरची देखील सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एकंदरीतच काय तर अपक्ष जरी असले तरी सुद्धा लोकांच्या प्रश्नांची जाण या उमेदवाराला आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आपण स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया तर पाहिलेल्याच आहेत. राहुल कलाटे हे एक उमेदवार म्हणून कसे आहेत हे जाणून घेतलंय, पण विकास शेवटी बोलत असतो, त्यामुळे वाकडचं मॉडेल जे राहुल कलाटे सगळ्यांसमोर करत आहे ते वाकडचं मॉडेल खरं कसं आहे यासाठी झिरो ग्राउंड रिपोर्टिंग तुम्ही पाहताय. आत्ता मी ज्या ठिकाणी उभे आहे तो आहे पुनावळे हा भाग. हा भाग सुद्धा चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्येच मोडतो. जे मी वारंवार अधोरेखित करते की सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे या तीनही उमेदवारांपुढचा तो आहे पाणी प्रश्न. पाणी प्रश्नासाठी हे उमेदवार काय करू शकतात हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आत्ता मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही दोन पाण्याच्या टाक्या पाहतायत. वीस लाख लिटर पाण्याची क्षमता असणाऱ्या या पाण्याच्या टाक्या आहेत. या पाण्याच्या टाक्या सुद्धा राहुल कलाटे यांनीच उभ्या केलेल्या आहेत. मुद्दा हा नाही की राहुल कलाटेंनी काय केलंय, मुद्दा हा आहे की तीनशे कोटींचा जो निधी आणलेला होता त्या निधीच्या मार्फत विकास कामे कोणती केलेली आहेत. वाकडचं मॉडेल जे आहे ते लक्षवेधी का ठरतंय? वाकडच्या मॉडेलमध्ये असं काय वेगळं आहे की जे चिंचवड विधानसभा किंवा पोटनिवडणुकीचा थेट आमदार ठरवणार आहे, यासाठी हे वाकड पाहणं गरजेचं आहे. माझ्या मागच्या पाण्याच्या टाक्या तुम्ही पाहिल्यात, वीस लाख लिटर पाण्याची क्षमता असणाऱ्या या पाण्याच्या टाक्या आहेत. या ठिकाणी झालं किंवा आपण मग अगोदर ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणचा परिसर बघितला, जवळजवळ आठ ते नऊ पाण्याच्या टाक्या ज्या आहेत त्या राहुल कलाटे यांनी त्यांच्या माध्यमातून उभा केलेल्या आहेत. तर माझ्या मागे तुम्ही जे पाहतायत तो आहे संप. या ठिकाणीच पाण्याची साठवणूक केली जाते, येथूनच पाणी फिल्टर होऊन वरती टाक्यांना पुरवलं जातं. त्याची सुद्धा क्षमता जी आहे ती जवळजवळ वीस दशलक्ष लिटर आहे. आणि त्या बाजूला जरी पाहिलं तुम्ही तर त्या ठिकाणी सुद्धा संपवेल क्षमता असलेला आहे, तेही जवळजवळ पाच लक्ष लिटर्स इतकी त्याची क्षमता आहे. तर हे काही जे आहे हे सगळं राहुल कलाटे यांच्या माध्यमातूनच उभं राहिलं. तर आत्ता मी ज्या ठिकाणी उभे आहे ते ठिकाण आहे पुनावळे गावठाण या ठिकाणचं. तुम्ही माझ्या आजूबाजूला सगळी झाडी बघतायत. खरं तर पुणे असो किंवा चिंचवड एरिया असो, झाडी पाहणं किंवा मैदान दिसणं या गोष्टी खूप कमी प्रमाणावर या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि त्यामुळे सांगणं हे गरजेचं आहे की याच सगळ्या झाडा झुडपांना जे आहे ते एकत्रितपणे ऑक्सिजन ऑक्सिजन पार्क असं याला नाव देण्यात आलेलं आहे. आणि मुद्दा हा आहे की राहुल कलाटे यांनी स्वतः हे उभं केलेलं आहे. या ठिकाणी आजूबाजूला नागरिकही तुम्ही पाहत आहेत. एकंदरीतच काय तर राहुल कलाटेंनी तीनशे कोटींचं काय केलं, राहुल कलाटेंची तीनशे कोटींची विकास कामे कोणती आहेत हे समजून घेण्यासाठी आपण थेट झिरो ग्राउंडवर उतरलो. आपण प्रत्येक त्यांनी केलेल्या विकास कामांचा आढावा घेतलेला आहे. वाकडचं मॉडेल हे चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीसाठी का दाखवलं जात आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ही जी आजपर्यंतची म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण अपक्ष उमेदवार असणारे राहुल कलाटे यांनी कोणकोणती कामं केली आहेत या कामांचा आढावा घेत होतो आणि आता ऑक्सिजन पार्क या ठिकाणी आपण थांबतोय. तर ही काही कामं होती जी अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांनी केलेली आहे आणि हेच वाकड मॉडेल जे आहे ते आत्तापर्यंत आपण पाहत आलेलो आहोत. तरीसुद्धा आता पाहणं हे गरजेचं आहे की उमेदवारांनी केलेली कामं कोणती, विकास कामे कोणती हे आपण आपला आवाजच्या माध्यमातून जाणून तर घेणार आहोत. सव्वीस फेब्रुवारीला काय घडणार आणि दोन मार्चला नेमकं कोणाचं पारडं जड ठरणार, कोण विजयाचा गुलाल उधळणार हे पाहणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी दोन मार्चची वाट पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. या विकास मॉडेलबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी विजया वामन, आपला आवाज.